नमस्कार. आज आपण कागल तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातलं हे कागल तालुका आणि त्यामध्ये सोनगे या गावात आलोय. इथे तुम्ही बघू शकता मराठा शस्त्रानगर, म्हणजे इथे शस्त्रसाठा जो उभा केलेला आहे अमरसिंह मारुती पाटील, जे पुरातन आणि शिवकालीन शस्त्र संग्रह व अभ्यासक आहेत आणि त्यांच्या घरी आपण आज आलोय.
शस्त्रागार.
खरं तर आज आपण त्यांची शस्त्रसाठा कसा कसा आहे या तुम्हाला दाखवतो. या पुरातन तलवारी आहेत आणि खूप जवळजवळ त्यांनी भरपूर ठिकाणी भ्रमंती केल्यानंतर हे सगळं जमा केलेलं आहे. आपल्या घरी किती सुंदर असं सजवलेलं आहे बघा. या तलवारी, हे काय भाले आणि इकडे सगळे राजे, विविध राजे आहेत, त्यांचे सगळ्यांचे फोटो, तेही त्यांनी त्या काळची चित्र वगैरे सगळे जतन केलेले आहेत. त्याचबरोबर हा भाला आणि भाता पण आहे. इकडे खंजीर आहे. हा जुना टेप रेकॉर्ड आहे, राईट? टेप रेकॉर्ड, ग्रामीण ग्रामोफोन, याला ग्रामोफोन म्हणतात.
ग्रामोफोन.
खंजीर आहे. शिवाय इकडे हे भाले भाले सुद्धा आहेत.
शिवा काशीदांची शस्त्र.
कुठले?
शिवा काशीदांची शस्त्र.
शिवा काशीदांची शस्त्र आहे ती तुम्ही बघू शकताय. पुष्कर, हे पहा, हे कोयते आहेत आणि खूप छान असं वरती सुद्धा बघा, वर टोप चिलकट टोप आहे. छोटे छोटे चाकूश, खंजीर. ह्याला काय म्हणतात? गुप्ती.
त्याला गुरुजाचा प्रकार आहे, गुप्तीतला प्रकार आहे तो.
हा गुप्तीतला प्रकार आहे. पूर्वीचे हत्यार आहेत. हे चिलखत आहे, चिलखत दाखव. मजबूत असं चिलखत आहे.
ते म्हणजे
हे पण चिलखतच आहेत.
पलीकडचं कुलपांचे प्रकार.
पलीकडे ही कुलप आहेत, ही कुलपाचे प्रकार आहेत. त्याबरोबर इकडे बंदूक आहेत. मग या खचणीच्या बंदुका असतील, बाकी शिंगण वगैरे आहे त्याला. ही छोटी, ही पण बंदूकच आहे.
हो, ठेचणीची बंदूक आहे.
अच्छा, या पारळी आहेत. शिवाय इकडे खाली गुप्तीचे प्रकार आहेत बघा.
एक एक दावा वर आणि परत खाली.
या पारळी आहेत. इकडे खाली गुप्ती आहे. हा उना आहे, उना, ढाल.
हे ते अमरसिंह पाटील सर आणि ह्यांनीच आता हा जो सगळा साठा पूर्ण घरामध्ये, संपूर्ण घरामध्ये त्यांनी अतिशय सुंदर प्रकारे सजवलेला आहे आणि आपण आता त्यांच्याशीच बातचीत करत करत हा सगळा साठा बघणार आहे. सर, हा तुम्ही किती वर्षापासून जतन करताय?
जवळजवळ 14 ते 15 वर्ष आली शस्त्रांची ओळख आणि अभ्यास करायला चालू केली होती. जवळजवळ या शस्त्र आणि कॉईन्स कलेक्शनला 16-17 वर्षे आली. देश यातून जवळजवळ 10 ते 12 राज्यातून कलेक्शन करणारे ही शस्त्र म्हणजे मराठ्यांचे पराक्रमाचे आणि युद्धाचे एक अबोल साक्षीदार असलेले शस्त्र त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात.
Very good. अजून आम्हाला बरेचसे क्षेत्र आहेत, आपण बघायचे आहेत. पुष्कर घरामध्ये अतिशय सुंदर असं सजवलंय, म्हणजे ही कल्पना तुम्हाला आली कशी?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे तालीम सगळं शक्य होते आणि जगावती पण. जी टाइम होता तालमीचा तो गॅप झाला आणि कुस्ती बंद झाली, मात्र काहीतरी करायचं आहे, काहीतरी वेगळं करायचं आहे, ते लाल मातीतून आम्हाला शिकवले होते.
जवळ.
मग छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव न घेता त्यांचे ऐतिहासिक साक्षीदार कुठले कॉईन्स असतील, शस्त्र असतील, यांचे जतन संवर्धन करण्याची गरज आहे. कारण आपण नाही शस्त्र किंवा नाणी कलेक्शन केली किंवा जतन नाही केलं, करायचं कुणी, हा मोठा प्रश्न होता. आणि ह्यासाठी शस्त्र नाणे संवर्धन जतन करण्याची एक आवड लागल्याने हे आवडीचं रूपांतर आज संग्रहामध्ये झालेलं आहे.
नाही पण सर, हे एवढं मोठा साठा ज्या वेळेला जतन करत असताना आणि तो घरामध्ये सजवून ठेवत असताना याही मागे खूप मोठी यंत्रणा लागते.
किती वर्षाचा कालावधी?
आणि जवळपास आता हे सजवलेलं आहे, हे जे आर्ट मध्ये तुम्ही जे बनवलेलं आहे, हे नेमकं तुमची स्वतःची कल्पना आहे की कोणाकडून ही म्हणजे हे करून घेतलेलं आहे की बाबा या पद्धतीने मला सजवायचं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा छंद कॉस्टली आहे, कारण हा अतिशय पैसा आणि वेळ खाऊ हा छंद आहे, कारण याचा हा इन्कम सोर्स हा नाही आहे, हे आवड म्हणून कलेक्शन केलं आहे. मग होणारा पैशाचा उपयोग कसा करायचा, तर जे पॅनल दिसतात हे स्वतः मी स्वतः तयार केले. मी पेशंट इंजिनियर एका कंपनीत प्रोजेक्ट इन्चार्ज आहे. मात्र हे करताना पैशाचा थोडा वापर कमी खर्च करून स्वतः पॅनल बनवणे, डिझाईन स्वतः करणे, कारण इंजिनियर आणि आपली बुद्धी त्या जोडीनं ज्या कसं आपल्याला पॅनल बनवता येईल त्या गोष्टीनं खालच्या फ्लोअरला हे संपूर्ण संग्रह उभा केला.
खूपच छान. म्हणजे घर अगदी शस्त्रांनी भरलेलं आहे आणि खर तर आहे त्या घरामध्ये, आहे त्या सजावटीत अगदी कुठेही जागा वाया न घालवता आणि कुठलीही गोष्टीची अडचण न करता.
आता हे जे फोटो आहेत ना, महाराजांचे फोटो जवळजवळ 14 फोटो आपल्याकडे आहेत. आता सर्व म्हणजे आपण जे घरामध्ये फोटो लावतो ते बऱ्यापैकी कुणाचे कलाकार लावतो, मात्र आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्याकडे 33 समकालीन फोटो आहेत. मग त्यातले आपले 14 फोटो किमान हे फोटो आपल्या घरी असावेत. मग एक मुलांना आणि लोकांना ही गोष्ट माहिती व्हावी की महाराज कसे दिसत होते, त्यांची वेशभूषा कशी होती, त्यांच्या हातामध्ये शस्त्र कुठली होती, त्यासाठी समकालीन चित्र उपलब्ध करून घेतलेले आहेत. मग जवळजवळ 14 महाराजांचे समकालीन चित्र आता तुम्हाला इथे पाहायला भेटतील.
अच्छा,
आता महाराजांच्या राज्याभिषेक ज्यावेळी झाला होता त्यावेळी सोन्याचे सुवर्ण होऊन आणि तांब्याची शिवराई ही कॉईन्स तुम्हाला इथं पाहिलं. जवळजवळ शिवराई कॉईन्समध्ये जवळजवळ 1400 कॉईन्स माझ्या कलेक्शनमध्ये आहेत आणि त्यामध्ये 700 ते 800 व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर वाघनखे, समकालीन वाघनखे आहेत. कॉईन्स महाराजांची 1999ला भारत सरकारने कॉईन्स काढली होती, त्यामध्ये 100चा कॉईन्स होता, 50 कॉईन्स होता, तो चलनामध्ये नाही, मात्र आपल्याकडे पाहायला मिळेल. पंचमार्क म्हणतात कॉईन्स.
गोळा गोळा फेक.
ही देशातील सुरुवातीची नाणी म्हणजे पहिली चौली पावली नवली वगैरे असायची.
इसवी सन पूर्व 600 वर्षापूर्वीची कॉईन्स. त्याच्या आधीचे त्याच्या आधीचे.
त्याच्याही आधीची.
इसवी सन पूर्व म्हणजे 2600 वर्षे पूर्ण झालेत या कॉईन्सला.
त्यांच्यावर.
शस्त्र म्हटल्यानंतर आपल्याला डिफेन्स हा प्रकार असतो आणि डिफेन्समध्ये तुम्हाला चिलखत, बख्तर, शिरस्त्राण हे प्रकार असतात. त्यामध्ये आपल्याला चिलखतमध्ये आपल्याला एक अतिशय दुर्मिळ असं एक चिलखत मिळालं. त्यामध्ये प्रत्येक साखी ही रिपीटिंग आहे, म्हणजे भरताना येणारा वार हा तलवारचा वार तुम्हाला एक काठीचा वार होऊ शकतो. असे स्वतःचं रक्षण करण्यासाठी सेनापती जे असतात ते चिलखत तुम्हाला इथे पाहायला भेटेल. मापांचे विविध प्रकार आहेत. त्यामध्ये जी मापटे आहेत, आदिली, पायली, चिपटं, मापटं, कोयवं, ह्यामध्ये जे मार्किंग आहे हे मार्किंग निजामकालीन आहे.
मार्किंग.
मार्किंग ही निजामकालीन आहे त्याची. टोटल निजामकालीन, प्रत्येक मापावरती निजामकालीन आहे. त्याचबरोबर आतमध्ये दुर्बिणीचे विविध प्रकार आहेत, मापाचे विविध प्रकार आहेत. हे हस्तिदंताची.
घे. हे हस्तिदंत आहेत.
चुनाची चिमणी आहे. हा हुक्का.
हे चुना डबी आहे.
हा हुक्का आहे.
हा काय?
हुक्का.
हा, अच्छा, हुक्का.
हुक्का, पानडबा.
पान डब्बा.
ही दागिन्याची पेटी आहे.
दागिन्याची पेटी आहे.
ही चंदनाच्या मूर्ती आहेत. ही
आणि हे हे मणी मणी हे अजून सुद्धा वापरतात बायका.
गुंज. हा.
गुंज, गुंज, अच्छा.
सोनं मापाचं मापन आहे ते. सोनं जसं मापतो त्याचं मापन.
ज्या सोन्याचं माप केलं जातं ते गुंज पूर्वीच्या काळात. हे अंगठी आहेत.
अंगठी शिक्के आहेत. अंगठीमध्ये शिक्के आहेत.
अच्छा, अंगठीचे शिक्के आहेत.
आणि ही वेगवेगळे दागिने.
हे पूर्वीचे दागिने आहेत म्हणजे ह्याच्यामध्ये ह्याला बोरमाळ, आत्ताची चौलीमाळ म्हणतात ह्याला.
टोटल दागिने. ते पैशामध्ये आहे, आता केलेलं आहे.
पैशाची माळ आहे.
ही पुन्हा ही सातवा कालखंडामधले. त्यानंतर फर्स्ट वॉरमध्ये ब्रिटिशांनी दिलेली मेडल्स आहेत ते फर्स्ट वॉरमधले आर्मी.
ब्रिटिशकालीन मेडल आहेत. बस. त्यावेळी इंग्रजांकडील पोलाद तुटवड्यामुळे देशातील अनेक गडकिल्ल्यांवरील तोफा वितळून शस्त्र बनवण्याचा हा सपाटा इंग्रजांनी चालू केला होता. ही गोष्ट जेव्हा राजर्षी शाहू महाराजांना समजली तेव्हा त्यांनी आपल्या करवीर संस्थानातील नादुरुस्त तोफा वितळून शेतीसाठी पूरक असा असणारा हा नांगर त्यावेळेला तयार केलेला होता किर्लोस्कर कंपनीकडून.
जगामध्ये सगळ्यात जास्त इतिहास लाभलेला आपला देश आणि ह्या देशामध्ये आपला देश आपण पराक्रम, शौर्य, शस्त्र मोठी आपल्याला कारणीभूत आहेत. त्याचबरोबर जर्मनी, फ्रान्स या देशामध्ये काही देशांनाच वर्ल्डमध्ये इतिहास आहे.
स्थिर.
मग ज्या देशामध्ये इतिहास नाही ती देशामध्ये आपल्या देशातली वेपन्स, मूर्त्या पूर्वी नेलेल्या आणि ते त्या देशामध्ये म्युझियम तयार झालेले आहे.
अच्छा.
आणि आपलं आहे ते आपण दाखवायला थांबलेलो आहे. मग आपण दाखवायचं का नाही म्हणून हे कलेक्शन केलेलं आहे. कारण परदेशामध्ये आपलेच शस्त्र नेऊन तिथं पर्यटन वाढवणे किंवा त्यासाठी म्युझियम तयार करणे आणि आपली शस्त्र दाखवून ते देश मोठे झाले. मग काही नाही, ते आपल्या गोष्ट
म्हणजे तिकडं बघण्यासारखं काही नाही, पण आमच्याकडली जी पराक्रमी शस्त्र आहेत किंवा पराक्रमी ज्या काही गोष्टी आहेत त्या तिथं म्हणजे मराठ्यांचा इतिहास इतर देशातही दाखवला जातो.
ते परदेश ते दाखवला जातो. मात्र ते आपलीच लोक पाहायला जातात आणि भले भले मोठे तिकीट देऊन, मात्र आपला पराक्रम आपण नाही जतन केला, संवर्धन नाही केलं तर ह्याला अर्थ राहत नाही. म्हणून ह्या जतन संवर्धन करण्यासाठी मी शस्त्र आणि याचं जतन संवर्धन करतोय, कारण आपला इतिहास आपण जपला पाहिजे आणि आपलं सर्वोच्च नेला पाहिजे.
धन्यवाद सर, खूप बरं वाटलं तुमच्याशी भेटून.